धाबे राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन करण्यात आलं होत यावेळी पत्रकार संघ महापालिका कर्मचारी संघ पोलीस संघ आणि डॉक्टर संघांनी सहभाग घेतला रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी सचिन तेंडुलकर क्रीडा संकुलात या क्रिकेट सामन्यांचं आयोजन सा करण्यात आलं होतं यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीनं क्रिकेट सामन्याला रंगत आली आमदार संजय केळकर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण ठाणे सल्लागार प्रमोद इंगळे माजी नगरसेवक अमित सरैया समाजसेवक घणेश्याम भुयार माजी नगरसेवक तथा ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण आम आदमी पक्षाचे युवक नेते अमर आमटे युवासेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे परिवर्तन व महिला बालविकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सोनिया गिल ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक शशी नाईक तसंच धडक कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष तथा मुंबई मित्र आणि वृत्तमित्र समूह संपादक अभिजित राणे यांच्या उपस्थितीत विजेता डॉक्टर संघ वेदांत हॉस्पिटल यांना प्रथम पारितोषिक देण्यात आलं राज्यव्यापी साप्ताहिक वृत्तपत्र पत्र पत्रकार महासंघ आणि धडक कामगार युनियन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या एक दिवसीय क्रिकेट सामन्यात चोवीस न्यूज मराठी बाणा व्ही एम ट्रॅव्हल्स बोध एंटरटेनमेंट के के टूर्स शिवनेरी अँब्युलन्स टायटन मेडिसिटी हॉस्पिटल यांचं विशेष सहकार्य लाभलं तसंच प्रसिद्धी माध्यम म्हणून ठाणे वैभव जनादेश आव्हान न्यूज तरुण आव्हान स्वराज्य न्यूज ठाणेलाई एस नाईन महाराष्ट्र माझा ठाणे स्वराज्य लोकधार शूर मराठा शहर वार्ता मी सुधारक शब्दमुद्रा आदी प्रसिद्धी माध्यमांचे विशेष सहकार्य लाभलं यावेळी आयोजक दिनेश शिंदे यांनी सर्व खेळाडू संघांचे उपस्थित मान्यवरांचे प्रायोजकांचे प्रसिद्धी माध्यमांचे विशेष आभार व्यक्त केले